स्वर्गीय श्री सुरेश गोविंद प्रसादजी जायस्वाल आणि श्री किशोर चिरंजीलालजी बोरोले यांचे स्मृतिप्रित्यर्थ वणी येथे दिनांक सत्तावीस जानेवारी दोन हजार चोवीस ते दोन फेब्रुवारी दोन हजार चोवीसपर्यंत श्री काशी शिव महापुराण कथावाचक पंडित श्री प्रदीप मिश्राजी सिहोरवाले यांचे अमृतवाणीतून पार पडणार आहे. ही कथा परसोनी फाटा परिसरात होणार असून कथा ज्या परिसरात होणार आहे तेथे भूमिपूजन सोहळा मान्यवरांच्या उपस्थितीत पार पडला. राजकुमार जायस्वाल व श्रद्धा राजकुमार जायस्वाल यांच्या हस्ते पूजन करण्यात आले. यावेळी मागासवर्गीय आयोगाचे अध्यक्ष हंसराज भैया अहिर, आमदार संजीव रेड्डी बोदकुरवार, विजयबाबू चोरडिया, भाजपाचे जिल्हाध्यक्ष तारेंद्र बोर्डे, मनसेचे नेते राजू उंबरकर, ॲडव्होकेट देवीदास काळे, प्राध्यापक टिकाराम कोंगरे, राजाभाऊ पाथर्डकर यासह मोठ्या प्रमाणात मान्यवर
स्वस्ति नो बृहस्पतिर्दधातु. ओम हरि ओम मा स्वस्ति न इंद्रो वृद्धश्रवाः स्वस्ति नः पूषा विश्ववेदाः स्वस्ति न तार्क्ष्यो अरिष्टनेमि स्वस्ति नो बृहस्पतिर्दधातु. ओम हरि ओम मा गणानां त्वा गणपतिगं हवामहे, प्रियाणां त्वा प्रियपतिगं हवामहे, निधीनां त्वा निधिपतिगं हवामहे. वसो मम अहं यानि गर्भधाम त्वं जासि गृधम्म. ओम गंगणपतये नमः. ध्यानार्थे पूजनार्थे शतं पुष्पाणि समर्पयामि. श्री गणेश भगवान की जय.
जय.
ओम येन बद्धो बलिराज येन बद्धो बलिराजतान् महारथेन तवरणामि दक्षेर्माचरमाचरासे वृजस्मायुष्मारोग्यमामिधाक्षमानमते धनं नानं संवत्सरं दीर्घमायु सर्वबाधा पृष्ठमानं त्रैलोक्येशाखिलेश्वरी एवमेव त्याकारमसमर् श्री शिवाय नमस्तुभ्यं, श्री शिवाय नमस्तुभ्यं, श्री शिवाय नमस्तुभ्यं, शिवाय नमस्तुभ्यं, श्री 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 शिवाय नमस्तुभ्यं.